गोष्टीचे नाव शेवटपर्यंत प्रयत्न, दिवा ज्योतित राहतो. संध्या एका छोट्याशा गावातली मोठं स्वप्न बघणारी मुलगी. तिचं गाणं म्हणजे तिचं जग होतं. ती सुरांमध्ये हरवलेली असायची. त्या प्रत्येक सुरात तिला तिचं भविष्य दिसायचं. पण तिचा आवाज फक्त रेडिओसोबत गात होता. तो अजून स्टेजवर गाजायचा नव्हता. तिला माहिती नव्हतं, हे छोटंसं स्वप्न एक दिवस तिला एका मोठ्या प्रवासावर नेईल. पण त्या क्षणी ती फक्त त्या गाण्यात जीव ओतून बसलेली होती. संध्याला अखेर तिचं स्वप्न गाठायची पहिली संधी मिळाली. स्टेजवर उभं राहायचं. पण स्वप्नांच्या रंगमंचावर भीतीने पहिलं पाऊल थरथरलं. सूर हरवले, आवाज थांबला आणि लोक हसले. परीक्षकांचे गुणसंकेत तिच्या स्वप्नांना धक्का देणारे होते. पण सर्वात मोठा धक्का म्हणजे स्वतःवरचा विश्वास ढासळतोय असं तिला वाटू लागलं. गाणं संपलं, स्पर्धा संपली, पण तिच्या मनात सुरू झाला एक नवा संघर्ष. मी खरंच गाणं गाऊ शकते का? हाच प्रश्न तिच्या मनात घोंगावत राहिला. त्या स्पर्धेच्या दिवसाने संध्याचा आवाज थांबवला नव्हता, पण तिचा आत्मविश्वास नक्कीच थरथरला होता. ती न बोलता घरी आली, पण तिच्या डोळ्यांनी सगळं सांगितलं होतं. आईने तिचा हात धरला आणि संध्या पुन्हा एकदा तुटलेल्या स्वप्नांमध्ये उभं राहायला शिकली. बेटा, हरणं म्हणजे संपणं नाही, हे फक्त एक थांबा आहे. गाणं मनापासून केलं तर ते एक दिवस लोकांच्या मनात पोहोचतंच. आईचे शब्द संध्यासाठी सूर होते आणि त्या दिवशी तिने ठरवलं, मी रियाज करणार, पुन्हा गाणार आणि एक दिवस स्वतःवर पुन्हा विश्वास ठेवणार. संध्याचं गाणं आता स्पर्धांसाठी उरलेलं नव्हतं, ते तिचं आराधना बनलेलं होतं. ती दररोज मंदिराच्या पायऱ्यांवर येऊन तानपुरा घेऊन बसायची. सुरात स्वतःला शोधायची, शब्दांमध्ये स्वतःची वाट शोधायची. कुणी ऐकत नसलं तरी ती गात होती, कारण ती आता स्वतःसाठी गात होती. आणि याच क्षणात तिच्यात एक नवा सूर जागा झाला, स्वतःवरच्या श्रद्धेचा. पुन्हा एकदा संध्या स्टेजवर उभी होती, पण यावेळी ती वेगळी होती. तिच्या चेहऱ्यावर भीती नव्हती, होती निश्चयाची चमक.
गाण्याचा प्रत्येक सूर आता केवळ श्रोत्यांपर्यंत पोहोचत नव्हता, तो तिच्या आत्म्यातून येत होता. आणि त्याचं उत्तर संध्याला मिळालं. कशामध्ये? टाळ्यांमध्ये, समाधानी नजरेमध्ये आणि तिच्या अंतर्मनातील शांततेमध्ये. आता तिला स्पर्धा जिंकायची नव्हती, स्वतःवरचा विश्वास जिंकायचा होता आणि तो ती जिंकली होती. त्या संध्याकाळी संध्या फक्त गाणं गात नव्हती, ती स्वतःचा आत्मविश्वास सादर करत होती. आणि तेवढ्यात तेथे कोणीतरी येतं. एक प्रसिद्ध संगीत दिग्दर्शक, ज्याने हजारो आवाज ऐकले होते. त्याने आज त्या एका आवाजात काहीतरी खास ओळखलेलं असतं. तो हात पुढे करतो आणि संध्याच्या आयुष्याचा प्रवास एका नव्या दिशेने वळतो. कधीकधी एक हातमिळवणी, एक शब्द, एक ओळख संपूर्ण भविष्य घडवू शकते. तीच संध्या जी एकेकाळी स्टेजवर उभी राहून थरथरत होती, आज तिचा स्वर सभागृहात झंकारत होता आणि लोकांच्या मनात रेंगाळत होता. ज्या स्टेजची स्वप्न तिने लहानपणापासून पाहिली होती, त्या स्टेजवर ती आता आपलं अस्तित्व प्रस्थापित करत होती. पण ही केवळ यशाची कहाणी नव्हती, ही होती प्रयत्नांची, संयमाची आणि अपयशातून उभं राहण्याची गाथा. आज तिचा आवाज लोक ऐकत होते, कारण त्या आवाजात होते अनुभव, संघर्ष आणि आत्मा. एकेकाळी जी संध्या दिव्याजवळ बसून गाणं ऐकत होती, आज ती स्वतः लाखो लोकांच्या मनात प्रकाश पसरवणारी ज्योत झाली होती. संघर्ष होता, अश्रू होते, हार होती, पण त्या प्रत्येक अंधारात तिने एक दिवा जपला, स्वतःवरचा विश्वास. आणि म्हणूनच आजही तो दिवा तेवत आहे. दिवा ज्योतित राहतो, कारण ती संध्या कधीच विझली नाही.